नमस्कार मित्रांनो, घरच्या घरी आपण लैंगिक समस्याला कसं काय थोडंसं अवॉइड करू शकतो किंवा दूर करू शकतो त्याच विषयावर मी नेहमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीत असतो. माझा व्हिडिओ बनवण्याचा जो उद्देश असतो की छोट्या मोठे जे लैंगिक समस्या असतात त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन औषधांची गरज नाही पडली पाहिजे किंवा कोणत्या डॉक्टरांच्या सल्ल्यांची पण गरज नाही पडली पाहिजे. खरोखर तुम्ही माझे व्हिडिओ जर तुम्ही रेग्युलर बेसिसवर जर तुम्ही बघत असाल तर काही ना काही तुम्हाला प्रॉपर एज्युकेशन मिळेल, प्रॉपर सेक्स एज्युकेशन मिळेल. कारण मी तुम्हाला सगळ्या टिप देत असतो, तुमच्या पोझिशनबद्दल टिप देत असतो, तुमच्या लैंगिक आरोग्याविषयी टिप देत असतो किंवा तुम्ही काही एक्सरसाइज किंवा काही योगा किंवा मतलब नायट्रिक ऑक्साईड वाढण्यासाठी कोणते एक्सरसाइज करायचे ते सगळं तुम्हाला मी या व्हिडिओद्वारा नक्कीच टिप देत असतो आणि त्या टिप्स तुम्हाला नक्कीच काही काही तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये नक्कीच बेनिफिट देऊ शकतात. तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की असं एक फ्रूट्स आहे जे फ्रूटचं रेग्युलर सेवन केल्यानंतर तुम्हाला याचे खूपच चांगले बेनिफिट तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही घेऊ शकता आणि ते आहे पपया. पपई हे खूपच कॉमन आढळणारं फ्रूट्स आहे आणि हे खूप चांगलं आहे, याचे खूप चांगले बेनिफिट्स आहेत. हे अँटीऑक्सिडंट आहेत, टू इम्प्रूव्ह your immunity हे फ्रूट्स खूप छान आहे. हे एकदम लो कॅलरीवालं फ्रूट्स आहे, याच्यामुळे तुमचं वजन पण कमी होत नाही किंवा आम्ही वजन कमी करण्यासाठी पण आम्ही पपया तुम्हाला ॲडवाईज करतो. तुमचे डायजेस्टिव्ह सिस्टम चांगले स्ट्रॉंग ठेवण्यासाठी आम्ही पपया ॲडवाईज करतो किंवा लिव्हर आणि लंगला डिटॉक्सिफिकेशन करण्यासाठी आम्ही तुम्हाला पपया नक्कीच ॲडवाईस करत असतो. तर मित्रांनो, लैंगिक आयुष्य तुम्हाला इम्प्रूव्ह करण्यासाठी डायरेक्ट ऑर इनडायरेक्ट हे तुम्हाला नक्कीच बेनिफिट करतात, कारण तुमच्या बॉडीचं डिटॉक्सिफिकेशन करतं, तुमची बॉडीची इम्युनिटी वाढवतं, त्याच्यानंतर तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टमला क्लीन करतं आणि आपल्या हार्टची हेल्थ चांगली मेंटेन ठेवण्यासाठी हे आपल्याला नक्कीच बेनिफिट करतं. याचे दुसरे बेनिफिट तुम्हाला अजून सांगतो की तुम्हाला हेअर ग्रोथसाठी पण हे पपाया चांगला बेनिफिट आहे आणि तुमची स्किन ग्लो करण्यासाठी पण आम्ही पपाया ॲडवाईस करतो. तर मित्रांनो, या पपायामध्ये भरपूर मात्रामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, B1, B6, B12 याच्यामध्ये भरपूर आहे, झिंक याच्यामध्ये भरपूर आहे आणि त्याच्यामुळं आपल्या टेस्टोस्टेरॉन प्रोडक्शन वाढवण्यासाठी याच्यातले जे झिंक व्हिटॅमिन्स असतात ते आपल्याला नक्कीच आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये बेनिफिट करून देतात आणि ते पण नॅचरली. जर तुम्ही लो फील करत असाल किंवा लो इरेक्शन येत असेल, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा प्रॉब्लेम असेल किंवा इनफर्टिलिटीचा प्रॉब्लेम असेल तर नक्कीच तुम्हाला डेली एक म्हणजे प्लेट भरून तुम्हाला एक किंवा अर्धा पपई किंवा एक पपई जर तुम्ही खाल्ली तर साईज समजून तर खाल्लं तर डेफिनेटली तुम्हाला लैंगिक आयुष्यामध्ये हे पपई तुम्हाला चांगलं स्ट्रॉंग इरेक्शन देण्यासाठी, तुमची एनर्जी बूस्ट करण्यासाठी नक्कीच मदत करू शकतं. तर मित्रांनो, छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण तुम्ही त्याला खरोखर म्हणजे ज्या काही तुमच्या वाईट गोष्टी असतील त्या तुम्ही टाळून तुम्ही काही स्ट्रीट फूड खात असाल किंवा आजचे यंग जनरेशन चिप्स खातात किंवा कोका कोला घेतात, हे न घेता फक्त त्याच्या जागी त्याच पैशांनी हे जर पपई जर तुम्ही खाल्ली तर डेफिनेटली ते तुम्हाला 10 नुकसान करतात, तर हे तुम्हाला 10 बेनिफिट देतात.
तर मित्रांनो, चांगल्या गोष्टी, चांगले फ्रूट्स तुम्ही ॲक्सेप्ट करा आणि वाईट गोष्टीपासून तुम्ही दूर राहा, तरच तुमचं लैंगिक आयुष्य पण चांगलं राहू शकतं. मित्रांनो, तुम्ही पण घेऊ शकता, तुमच्या पार्टनरला पण देऊ शकता, कारण की तुमच्या पार्टनरला इरेग्युलर मेन्सेस असतील किंवा त्यांची काम इच्छा कमी असेल किंवा त्यांना ड्रायनेस ऑफ वजाना असेल तरी हे पपया फ्रूट चांगलं काम करू शकतं. तर मित्रांनो, दोघांनी जर हे फ्रूट्समध्ये एक पपई आणली आणि दोघांनी अर्धे अर्धे खाल्ले तर डेफिनेटली आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्हाला within a span of 1 month काय काय बेनिफिट चांगले मिळतात नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. तर हे आपलं एक रिसर्च राहील आणि या रिसर्च बेसिसवर मी नेहमी तुमच्यासाठी नवीन नवीन रिसर्च बेस्ड व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद मित्रांनो.